shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि एकोणीस ऑगस्टला आहे नारळीपौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळी पौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या ती त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथा सुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत. आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार, त्याचबरोबर आहे नारळी पौर्णिमा, म्हणून आपल्याला या दिवशी आपल्या कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची. त्याचबरोबर आपल्या मुलांवरनं आपल्याला ही एक वस्तू ओवाळून टाकायची आणि आजच्या दिवशी नारळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून नारळाच्या बाबतीत आपल्याला ही एक चूक टाळायची आहे. तर ती कोणती चूक आहे याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावस्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो.
आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार, त्याचबरोबर आज आली आहे नारळी पौर्णिमा, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण वाढलं आहे. आपल्याला आजच्या दिवशी महादेवांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. आजची शिवामूठ आहे मोग. आपल्याला तीन वेळा शिवामूठ ही अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा असं म्हणायचं आहे. आपली इच्छा बोलायची आणि शिवामूठ अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला तीन वेळा शिवामूठ ही अर्पण करायची आहे. ही शिवामूठ अर्पण केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतात. त्याचबरोबर आज आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर आपल्या कुलदेवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर जी वस्तू आपल्याला आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे किंवा आपल्याला सर्वात पहिला कुलदेवीची सेवाही करून घ्यायची आहे. आपल्याकडे जर कुलदेवीची टाक असेल किंवा मूर्ती असेल तर तिला आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. आता तुमच्याकडे मूर्ती पण नाही आहे, टाक पण नाही आहे, मग काय करायचं? मग एक सुपारीला आपल्या कुलदेवीचं स्वरूप मानायचं, त्याला सर्वप्रथम जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं, पुन्हा एका तामणामध्ये घ्यायचं आणि आपल्याला त्या सुपारीला कुंकुमार्चन हे करायचं. कुंकुमार्चन हे नेहमी आपल्या अंगठा, त्याचबरोबर आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात आणि मधलं बोट, ह्या तीन बोटाने मृगी मुद्रेने जे आहे कुंकुमार्चन हे केलं जातं. पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू हे अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला आपल्या कुलदेवीचं नामस्मरण हे करायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्ट डोक्यापासून सुद्धा कुंकुमार्चन हे करू शकतो. तुम्ही एकशे आठ वेळासुद्धा हे कुंकुमार्चन करू शकता. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला जेवढं कुंकुमार्चन करायचं आहे ते करू शकतात. अशा रीतीने आपल्याला कुंकुमार्चनची सेवा जी आहे ती आजच्या दिवशी आवर्जून आपल्या कुलदेवीला करायची आहे. ही सेवा करून झाल्यानंतर जी वस्तू आपल्याला कुलदेवीला अर्पण करायची ते म्हणजे एक लिंबू. लिंबू जे आपण देवीला अर्पण करणार ते वस्तू आपल्याला पाहून घ्यायचं, ते अख्खं असलं पाहिजे, कुठे डागळलेलं किंवा खराब झालेलं नसावं. हे लिंबू आपल्याला संपूर्ण दिवसभर देवीजवळच ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी हे लिंबू जे आहे आपल्या घरामध्ये जेवढी पण लहान मुलं आहेत किंवा आपल्या घरामध्ये जेवढी पण सदस्य आहेत त्या प्रत्येकाच्या डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाचा काटा जसा फिरतो तशा रीतीने गोलाकारमध्ये आपल्याला हे लिंबू जे आहे ते फिरवून उतरवून टाकायचं. आणि त्यानंतर ह्या लिंबाचे तुम्ही दोन काप करा किंवा चार काप करा. तुम्ही दोन केले असतील तर तुम्हाला घराच्या बाहेर यायचं आणि दोन दिशेला हे लिंबू फेकून द्यायचे आहेत. तुम्ही चार फोडी केलेल्या असतील तर चार दिशेला तुम्हाला हे लिंबू जे आहेत ते फेकून द्यायचे आहेत. अशा रीतीने हा एक उपाय जो आहे तो आपल्या मुलांकरता करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली की आपल्या घरातल्या इतर सदस्यांना लागलेली प्रकारातली प्रकार वाईट नजर असेल किंवा इडा पिडा असेल, दोष असेल ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
तसेच ह्या दिवशी आहे नारळी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही कर्पूर होम जो आहे तो करायचा नाही मग किंवा नारळापासून कोणतेही उतारे हे करायचे नाहीत, कारण आजच्या दिवसाला नारळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आजच्या दिवशी कोळी बांधव वरुण देवाला म्हणजे समुद्रामध्ये नारळ हे अर्पण करत असतात. त्याचबरोबर अनेक लोक या दिवशी नारळापासून बनवलेले पदार्थ हे खात असतात. त्याचमुळे जे या दिवशी चुकूनही नारळापासून कोणतेही उतारे जे आहेत ते आपल्याला करायचे नाही. तर ही एक चूक जी आहे ती आवर्जून प्रत्येकाने टाळायची आहे. उपाय अतिशय साधे आणि सोपे आहेत, पण ह्याचे प्रभाव एवढे मोठे आहेत की हे उपाय केल्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीची अखंड कृपाही होत असते आणि कुलदेवी आपल्या कुलाचं रक्षण करत असते आणि तिच्या कृपेने आपल्या घरावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्न हे येणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.